समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने सांगली जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी मोटरसायकल चोरी करून त्याची विक्री करणाऱ्या एका संशयितास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एकवीस मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत, अशी माहिती सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी भिलवडी येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. याबाबत पुढे बोलताना सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे म्हणाले की, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व भिलवडी पोलीस ठाणे यांना गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे एक इसम कदमवाडी ते सांगलीवाडी रस्त्यावर बिना नंबर प्लेटची मोटरसायकल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सदर ठिकाणी निगराणी करीत असता एक इसम Hero Honda company Splendor plus motorcycle जवळ थांबलेला दिसला. त्याचा मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने सदर इसमाला पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याची विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव सुदीप अशोक चौगुले, वय वर्ष सदतीस, राहणार पाटील गल्ली, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली असल्याचे सांगितले. त्याच्याजवळ असलेल्या मोटरसायकलबाबत विचारणा केली असता त्याने काही दिवसांपूर्वी माळवाडी गावातील आठवडी बाजारातून सदर मोटरसायकल चोरी केल्याचे व ती विक्रीसाठी आणल्याचे कबूल केले. त्याचबरोबर त्यास अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने मागील काही दिवसात वेगवेगळ्या ठिकाणाहून आणखी काही मोटरसायकल चोरी केल्या आहेत. त्या मोटरसायकली त्याने वसगडे गावचे हद्दीत शेतामध्ये लावलेल्या असून त्या विक्री करायच्या आहेत असे सांगितले. सदर प्रकरणाची शहानिशा करीत दोन पंचांसमक्ष सदर ठिकाणी जाऊन पोलिसांनी नऊ मोटरसायकली ताब्यात घेऊन पंचनामा केला. तसेच सदर मोटरसायकलींबाबत पोलीस स्टेशनचा क्राईम अभिलेख पडताळला असता भिलवडी, पलूस, सांगली शहर, जत, कडेगाव तसेच चिंचणी, वांगी पोलीस ठाणेस मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी भिलवडी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आल्यानंतर भिलवडी पोलिसांनी याबाबत सखोल तपास केला असता सुदीप चौगुले याने वेगवेगळ्या ठिकाणाहून आणखी काही मोटरसायकली चोरी केल्याबाबतची कबुली दिली आहे. भिलवडी पोलिसांनी वेगवेगळ्या गुन्ह्यातील आणखी बारा मोटरसायकली सविस्तर पंचनाम्याने जप्त केल्या आहेत. आतापर्यंत त्याच्याकडून एकवीस मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून जप्त मुद्देमालाची अंदाजे किंमत सहा लाख त्रेसष्ट हजार रुपये इतकी आहे. सदर आरोपी हा गुन्हेगारी रेकॉर्डवर नसून तो आठवडी बाजार, गर्दीची ठिकाणे, जास्त वाहने असलेली पार्किंगची ठिकाणे, बियर बार अशा ठिकाणाहून मोटरसायकलची चोरी करीत असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदरची कारवाई सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उपनिरीक्षक कुमार पाटील, नागेश कांबळे, बसवराज शिरगुपी, संदीप पाटील, अतुल माने, अरुण पाटील, सुशील मस्के, श्रीधर बागडी, सूरज थोरात, प्रमोद साखरपे, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, विनायक सुतार, गणेश शिंदे, सायबर पोलीस ठाणेकडील कॅप्टन गुंडवाडे, विवेक साळुंखे तसेच भिलवडी पोलीस ठाणेकडील भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Bhagwan Palve, police head constable Mahesh Gaste, Pravin Sutar, Bhausaheb Jadhav, Dheeraj Khude, Santosh Jadhav, Rohit Mane, Sohel Shaikh, Sumit Khot, Ganesh Shinde, Prakash Patil, Arvind Koli आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे. भिलवडी पोलीस ठाणे अंतर्गत पोलिसांची आजपर्यंतची त्यांची ही सर्वात मोठी कारवाई असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास भिलवडी पोलीस ठाणे करीत आहेत.
आज भिलवडी पोलीस स्टेशन इथं मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भिलवडी पोलीस स्टेशनचा गुन्हा नंबर एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस या गुन्ह्याची जेव्हा उकल करण्यात आली, त्यातील आरोपी सुदीप अशोक चौगुले या आरोपीकडून एकूण एकवीस मोटरसायकल ज्या सांगली जिल्ह्यात वेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत, त्या चोरीच्या गाड्या या आरोपीकडून निष्पन्न झालेल्या आहेत आणि आम्ही त्या जप्त पण केलेल्या आहेत. या ठिकाणी अतिशय चांगली कामगिरी सांगली शहर सांगली जिल्हा पोलीस दलाकडून करण्यात आलेली आहे. ही कारवाई भिलवडी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त पथकाने ती कारवाई केलेली आहे आणि यामध्ये आणखीनही आमच्याकडे काही मोटरसायकल निष्पन्न होतील अशी शक्यता आहे. पुढील तपास चालू आहे आणि या कामगिरीकरिता मी सर्व माझ्या पथकाचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर मी सर्व नागरिकांना हे पण आवाहन करतो की आपण जेव्हा आपल्या motorcycle, two wheeler, four wheeler हे जेव्हा पार्क करताय त्या जबाबदारीने पार्क करा. त्या ठिकाणी आपल्या गाडीला लॉक आहे याची खात्री करा. त्याचबरोबर आपण कोणाकडूनही जुन्या सेकंड हँड मोटरसायकल या केवळ नोटरी करून कागदपत्रे व्हेरीफाय न करता कृपया खरेदी करू नका, कोणालाही आपले पैसे देऊ नका. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.